तर मित्रांनो, भाग तिसऱ्यामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या वासराचा सौदा चालू होता, तर बघू शकतात केवढ्याला जातो ही वासरूचं. ही बघा कशी वस्तू उतरलेली आहे आता खाली. तिसरा भाग सुरू आहे. तुम्ही या अगोदरचे दोन भाग जर बघितले नसेल तर ते दोन भाग बघून घ्या. आता वस्तू आलेली गाडी कस काय आहे बघून घ्या. सौदा झाल्यासारखाच आहे मित्रांनो याचा. दुसऱ्या भागामध्ये याचा सगळं सगळं व्हिडिओ दिलेली.
ए, थांब रे, ए, थांब एक मिनिट थांब ना.
चालू मग काढू शकत नाही आपण, काय काय थांबतो चाल इकडे ना एवढे शेटे
टॉपचा मला मित्रांनो सगळा. हम्म हो. ए, ए, ए. गर्दा बघू शकता मित्रांनो कसा, नाही नाही म्हणता खूप गर्दा झालेला आहे.
काय बोला ते बोला, जे बोला जे बोला ते बोला, जे बोला ते बोला, काय बोला ते बोला.
काहीच नाही. तुम्ही जे दोन्ही
हो. एकावन्नला दिला मित्रांनो तो. याच्या आधी त्याचा व्हिडिओ घेतलेला आपण सगळा.
काहीच नाही भाऊ, केस वाकडा नाही.
तिकडे बांध, तिकडे नेऊन सरी त्या लिंबाखाली. नाही या गाडीला बांध यायची त्या पलीकडे साईडला बांध. हा, तिथे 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 यायचे आता. बांध तिकडे नेऊन सरी.
वस्तू कसं काय वाटली? ओ हे वासरू सुटलं मित्रांनो आता. वासराला जर सही करू आपण ते वय यांनी असे वासरू सुटते मित्रांनो. ज्यांनी खरेदी केली ते कत्ते सोडू नका, कारण की एकदा वासर पळून गेले तर डबल आणायला चान्स नाही. मग
पलीकडून वासरू जायचं जवळ येऊन.
धरले जाईल ना मित्रांनो ते.
मला वाटलं मला बघून राहिले काय येऊन चाललो तिकडे अरे
वीस ला एकला जाणार आहे. कुठं डोकं लावता?
हा जाऊ द्या, इकडे इकडे कुठं डोकं लावता रे?
नाही हो बाबा, ते सुटलं का रिकाम.
कोणतं सुट तिकडं सुट.
पलीकडे वर बांध.
टाकला मोकळा जरा, चला.
हो. संत भाऊ, संत भाऊ, हे फोटो काढायचे मात्र साहेब.
खाली आणा जरा.
आम्हाला आणून दिलं का आता? आणा जरा खाली. आणा आणा
रे
आता ना फोटो काढून
ए धरणं तू ऐक ना.
या
हा इथंच आहे, इथंच आहे.
नाही रे, नाही लिहिले यांनी वो दुसरं तुमचं दुसरं आहे ना.
या भोकरवाडी या. तुमचे डोके खराब झाली इथं आल्यापासून.
याचं उद्याचं आता काय
हो अण्णा या ना. अरे अण्णा फोटो या ना.
दोन द्या तुमचा फोटो का
अरे या माणसं आमचा फोटो काढा.
मला
एक मिनिट.
या ना तुम्ही बोला.
चल एक रे तू इकडे ये ना.
या
हा.
हा हा
हा.
केवढ्याला दिला?
एक्कावन्न हजार.
एकावन्नला का? पहिलीच विक्री का?
हो.
ओके ठीक आहे.
शंभू मामा तुमच्या हाताने.
पिस्टन बघून घ्या मित्रांनो. तर याचा व्यवहार बघून जा. काय सांगते किंमत तर? किती सांगितली योगेश भाईची?
याची एक्केचाळीस.
एक्केचाळीस. नेमके सांगा हो बाबा. थंड आहे का आज मार्केट?
मार्केट जरा थंड आहे. कुठले हो तुम्ही?
वस्तू मित्रांनो पिस्टन एक नंबर, एकच नंबर माल आहे.
मान सरपळ देऊ राहिले.
हे काय हे वरगडी द्या ना भलतं.
वा पा.
तिकडे आमच्याकडे गाडी आहे का? देवाचा हिशोबला या घरावर होता.
अच्छा ये वा, याच्यात याच्यात कम्पेअर कर ना. आणि लंब बाहेर ते मोजून घे टेप लावून.
याची दोन टांगा एकच टांग.
राहीन ते ते का.
करंट उतर खाली, <laughs> काही होत नाही म्हणजे ते.
करंट कर.
तर मित्रांनो या हा व्हिडिओ इथपर्यंत झाला. यांच्या सगळ्यांच्या किमती जर जाणून घ्यायच्या असेल तर चौथा भाग नक्कीच बघा, कारण की जे गोरं पळून गेलं ते एकच नंबर टॉपचं गोरं आहे, ते आलेलं आहे आता डबल. त्याचा व्यवहारासाठी खूप जण थांबलेले आहे, सात आठ जण एका गोऱ्याच्या व्यवहारासाठी थांबलेले आहे. तो जर तुम्हाला व्यवहार बघायचा असेल आणि त्या गोऱ्याची क्वालिटी बघायची असेल तर भाग चौथा भाग हा नक्कीच बघा मित्रांनो, खूपच छान होणार आहे. आणि चौथ्या भागामध्ये मी सगळ्या गोऱ्यांची तुम्हाला किंमत सांगणार आहो, सगळ्यांची किंमत. ही गाडी मित्रांनो फक्त दहावा चौथा भाग नक्कीच बघा, सगळ्यांची किंमत मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, जास्त टाईम नाही घेणार आहोत. चौथा भाग नक्कीच बघा मित्रांनो. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये लगेच. धन्यवाद मित्रांनो. आणि याच्यानंतरचे सौदे पण बघू शकता तुम्ही. आता आता एक एक गोरं सुटू राहिलं सौद्यासाठी, ते गोरा सुटलेला आता सौदा करासाठी. बघूया आता कुठपर्यंत जातो ते. तर चला मित्रांनो भेटूया दुसऱ्या वेळेमध्ये. धन्यवाद मित्रांनो.